जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जवाहरनगर परिसरामध्ये अत्यंत जल्लोषी वातावरणात गणरायांचं आगमन झालं. सकाळपासूनच घरगुती गणपती आणण्यासाठी लहान मुलं, तरुण, पुरुष, महिलांची लगबग सुरू होती. परिसरातील नागरिकांनी समूहाने पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा, तालवाद्य, पारंपरिक वेशभूषेसह सर्वांनी गणरायाचं स्वागत करून आनंदाने नृत्य करत सहभाग घेतला. लहान मुलांनीही गणरायाचं स्वागत उत्साहीपणे केलं. यावेळी फटाकेमुक्त, डॉल्बीमुक्त, लेझरमुक्त नैसर्गिक वातावरणात घरगुती गणरायांची उत्साहाने व श्रद्धेने प्रतिष्ठापना करण्यात आली. दरवर्षी पर्यावरणपूरक गणेशोत्सव करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. POP मूर्तीऐवजी शाडूंच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. भक्ती, परंपरा आणि उत्साहाची अनुभूती देत गणेशोत्सवाच्या गणरायांचं जल्लोषी वातावरणात घरोघरी वैविध्यपूर्ण सजावट करण्यात आली. विविध संकल्पनांवर आधारित सजावट केलेली असून विकून रोषणाई केली आहे. त्यामुळे चैतन्याचा माहोल निर्माण झाला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक FN Patel, Ichalkaranji.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.